कामगार संघटनेने एसटी महामंडळाला एक पत्र लिहिलं. ते पत्र 3 तारखेला एसटी महामंडळाला देण्यात आलेलं आहे. या पत्रावर संदीप शिंदे व तसेच हनुमंत ताटे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या पत्राचा विषय आहे की राप कामगारांना व त्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या एसटी बसेसमध्ये मोफत पासाची सवलत फरक न भरता लागू करणे, तसेच सेवानिवृत्त एसटी कर्मचाऱ्यांना 6 महिन्याऐवजी 1 वर्षाचा मोफत पास सर्व प्रकारच्या गाड्यांमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत हा या पत्राचा विषय आहे. संघटनेचं म्हणणं असं आहे की दिनांक 4/4/2024 रोजी माननीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये संघटनेच्या प्रलंबित मागण्यांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. त्यानुसार या मागणीवर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल व या मागणीबाबतचा प्रस्ताव संचालक मंडळापुढे सादर करण्यात येईल असेही मान्य केलेले आहे. त्यानुसार याबाबतचा प्रस्ताव दिनांक 4/12/2024 रोजी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये मान्यतेसाठी सादर केलेला असून सदरच्या प्रस्तावास मान्यता देण्यात यावी ही विनंती, अशा प्रकारची विनंती कामगार संघटनेने केलेली आहे. खरंच एसटी कर्मचाऱ्यांच्या सर्व कुटुंबियांना एसटी महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये मोफत प्रवासाची हमी देण्यात यावी, मोफत पास देण्यात यावा, हा विषय खरंच एसटी कर्मचाऱ्यांसाठी चांगला आहे. आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 6 महिन्याऐवजी 1 वर्षाचा मोफत पास सर्व प्रकारच्या बसेसमध्ये देण्यात यावा, हा विषय सुद्धा एकदम उत्तम आहे. परंतु एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्या सोडवणुकीकडे संदीप शिंदे व हनुमंत ताटे यांनी लक्ष घालावे व एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा असं एसटी कर्मचाऱ्यांचा आग्रह आहे. मित्रांनो, कामगार संघटनेने दिलेल्या या पत्राबद्दल तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये आपले मत नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.